पुणे मेट्रोच्या चौथ्या टप्प्यातील पिंपरी ते निगडी मार्गाच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली आहे. साडेचार किलोमीटरच्या या मार्गामध्ये चार स्टेशन असणार आहेत. पुण्यामधल्या मेट्रो संदर्भातली ही बातमी आहे. पुणे मेट्रोच्या चौथ्या टप्प्यातील पिंपरी ते निगडी मार्गाच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात झालेली आहे. साडेचार किलोमीटरचा या टप्प्यामध्ये चार स्टेशन असणार आहेत आणि या कामाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कैलास पुरी यांनी.
पुणे मेट्रोच्या चौथ्या टप्प्यातील पिंपरी ते निगडी या मेट्रो मार्गाच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात झालेली आहे. मी सध्या आकुर्डीतील बजाज कंपनीच्या परिसरामध्ये आहे. या ठिकाणी मेट्रोच्या कामाला सुरुवात झालेली आहे. पिंपरी ते निगडी या मार्गावर चार मेट्रोची स्थानकं आहेत. काम सुरू झालेलं आहे. माती परीक्षणापासून हे काम जे आहे ते सुरू झालेलं आहे. या मेट्रोच्या बाजूलाच हा बीआरटीचा मार्ग आहे. मेट्रोचं काम सुरू झाल्यामुळं हा बीआरटी मार्ग जो आहे तो काही दिवसातच बंद होणार आहे. एकूणच पिंपरी ते निगडी हा जो मार्ग आहे तो अडीच वर्षामध्ये पूर्ण होईल असा दावा महामेट्रोकडून करण्यात येतोय. मात्र हा जुना मुंबई पुणे महामार्ग आहे आणि त्याच्यावर हे मेट्रोचं काम सुरू आहे, त्यामुळे हा जो रस्ता आहे तो अरुंद होणार आहे. प्रत्यक्ष काम सुरू झालेलं आहे. ज्यावेळेस पिलरचं काम उभारण्याचं काम सुरू होईल त्यावेळेस तर या ठिकाणी मोठी वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे. त्यामुळं मेट्रोचा मार्ग सुरू झाल्यानंतर पिंपरी चिंचवडकरांना मोठा दिलासा मिळणार आहे. मात्र असं असलं तरी मेट्रोनं निर्धारित वेळेत हे काम जे आहे ते पूर्ण करावं अशी अपेक्षा पिंपरी चिंचवडकर व्यक्त करतायत. Kailaspuri, Zee media, Pimpri Chinchwad.